नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हातचा न घेता वजाबाकी कशी करायची याची सोपी पद्धत आपण या भागामध्ये शिकणार आहोत. सुरुवातीला आपण एक उदाहरण घेऊयात. 57 वजा 29. आता ही वजाबाकी आपण कशी करतो हातचा घेता, तर पहा 7 आहे तसेच आपण वरती घेतो, ठीक आहे, आणि दशकामधला एक हातचा आपण उसना घेतो. त्यावेळी दशकामध्ये किती राहतात दशक? 4 राहतात, बरोबर. 17मधून जर 9 घालवले तर किती वजाबाकी येईल? तर 8 येईल, ठीक आहे. 17मधून 9 गेले 8 राहिले. त्याच पद्धतीने 4मधून 2 गेला 2 राहिला. परंतु हीच वजाबाकी म्हणजे 2 अंकीच नाही, किती अंकी आपण वजाबाकी हातचा न घेता कशी करू शकतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. हातचा न घेता वजाबाकी कशी करायची ते आपण पाहूयात. पहा या ठिकाणी 62 वजा 29 ही वजाबाकी करायची आपल्याला. तर मी काय करणार, या ठिकाणी 6मधून 2 घालवणार तर किती उरतील? 4, बरोबर. 6मधून 2 गेल्यानंतर 4 राहतील. त्याचबरोबर आता 2आतून 9 जातात का? नाही जात, बरोबर. लहान संख्येतून मोठी संख्या वजा होत नाही, तर आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करूयात. 9मधून 2 गेले किती राहिलं? 7. आता 2मधून 9 जात नव्हते त्यामुळे आपण 9मधून 2 घालवला, त्यामुळे आपण 7 या संख्येवरती आपण काय करूयात, रेष देऊयात, ठीक आहे, किंवा खून करूयात अशा पद्धतीची. आता आपल्याला 4 आहे त्या ठिकाणी 40 पकडायचं, 4 आहे त्या ठिकाणी आपल्याला 40 पकडायचं आहे आणि 40मधून आपल्याला 7 वजा करायचे आहेत. 40मधून काय करायचे आहेत आपल्याला 7 वजा करायचे आहेत. मग 40मधून जर 7 गेलं तर किती येईल? 33. तर ही वजाबाकी किती आली? 33. त्याच पद्धतीने ही वजाबाकी आपल्याला करायची. आता 5मधून 2 गेला किती उरला? 3. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा झाली, ठीक आहे, त्यामुळे या संख्येवरती खून करणार का आपण? नाही. आता 8मधून 9 जात नाही त्यामुळे आपण काय करणार, 9मधून 8 घालवणार, त्यावेळेस किती येतील? 1. आता लहानातून मोठी संख्या घालवली आपण, त्यामुळे 1 वरती आपण काय करूया, अशी खून करूयात. आता 3 आहे त्या ठिकाणी आपल्याला 30 घ्यायचं आहे आणि 30मधून आपल्याला काय वजा करायचं आहे, 30मधून फक्त 1 वजा करायचं आहे. मग 30मधून 1 गेल्यानंतर किती उरला? 29. तर अशा पद्धतीने 58 वजा 29 यांची वजाबाकी किती आली? 29. ही वजाबाकी करूयात आता आपण. 3मधून 1 गेला किती उरला आपल्याकडे? 2. त्याच पद्धतीने आता 3मधून 8 जात नाही, मग आपण 8आतून 3 घालवलं तर किती येणार? 5. 5 या संख्येवरती आपण रेष देऊयात. आता 2 आहे, आपण 2 म्हणायचं का त्या ठिकाणी? नाही, आपण 20 घेतो. मग 20मधून काय करणार आपण, 20मधून हे 5 वजा करणार, म्हणजे किती आलं? 15. वजाबाकी किती आली? 15. हातचा न घेता आपल्याला वजाबाकी करता येईल. त्याच पद्धतीने 6मधून 3 गेले 3, त्याचबरोबर 4मधून 9 जात नाहीत, मग आपण 9मधून 4 घालवूयात. 9मधून 4 गेला किती उरला?
5. मग 5 या संख्येवरती आपण काय करूयात? रेष देऊयात. आता 3 ही संख्या आपण 30 पकडतो, मग 30 मधून 5 गेले, 30 मधून 5 गेले किती येणार या ठिकाणी? 25. तर हातचा न घेता आपल्याला वजाबाकी या पद्धतीने करता येईल. 3 अंकी संख्येची वजाबाकी कशी करायची ते आपण आता पाहूयात. डावीकडून आपण 4 मधून 2 घालवणार, किती येणार? 2 येणार. 5 मधून 3 जातात, 2 येईल. 6 मधून 9 जात नाहीत, बरोबर ना? लहानातून मोठी संख्या जात नाही, त्यामुळे आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करूयात. 9 मधून 6 गेला, किती राहिलं? 3. आता 3 वरती आपण खून करणार, कारण लहानातून मोठी संख्या घालवली आपण. ज्या ठिकाणी लहानातून मोठी संख्या घालवली जाते त्या संख्येवरती आपण काय करायचं, फक्त अशी खून करायची. ठीक आहे. आता हे 2 आहेत, तिथं आपण 20 पकडणार. ह्या 20 मधून आपल्याला 3 घालवायचे. मग 20 मधून जर 3 घालवले तर किती उरणार आपल्याकडे? 17. आणि हा 2 आहे तसाच आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे वजाबाकी किती आली? 217. त्याच पद्धतीने आता हे उदाहरण सोडवूयात आपण. 6 मधून 3 गेले 3, बरोबर? 5 मधून 2 जातात, 3च येईल. आता 4 मधून 9 जात नाहीत, म्हणून 9 मधून आपण 4 वजा करू, म्हणजे किती आलं? 5. आणि 5 वरती आपण आता खून करणार आहोत. आता अशा पद्धतीची खून केल्यानंतर आपल्याला ज्या ठिकाणी आपण खून केलेली आहे त्याच्या पुढचा अंक घेतो, बरोबर ना? मग हे 3 आहेत का? नाही, 30 आहेत. मग 30 मधून 5 घालवले, किती उरलं या ठिकाणी? 25. 30 मधून 5 गेले 25, आणि हा 3 आहे तसाच आपल्याला समोर घ्यायचा आहे, म्हणजे वजाबाकी किती आली? 325. तर हातचा न घेता आपल्याला सेकंदात वजाबाकी करता येते. आता या ठिकाणी 4 मधून 1 गेला, किती उरला? 3. त्याचबरोबर आता 5 मधून 9 जात नाहीत, मग या ठिकाणी किती येणार? 9तून 5 गेला 4, आणि इथे पण 9तून 6 गेला, किती येणार? 3. आता तुम्ही म्हणणार सर तुम्ही या ठिकाणी लहानातून मोठी संख्या जर घालवली तर तिथं खून करत होता, मग आता काय करायचं? तर इथं सुद्धा आपल्याला काय करायचं, मग लहानातून मोठी संख्या घालवली ना, त्यामुळे 4 वरती पण खून करायचे आणि 3 वरती पण करायचे. ठीक आहे. आता इथून सुरुवात करा, हे 3 नाही पकडायचे, हे 3 नाही तर 30 पकडायचे. मग 30 मधून 4 गेले, मग 30 मधून 4 गेले ना 26, आणि हा 3 आहे तसाच लिहा आणि याच्यावरती खून करा. आता इथे 6 आले, आता इथे 6 आले म्हटल्यानंतर आपण 60 पकडतो, 60 मधून 3 गेले किती येणार? 57, आणि हा 2 आहे तसाच येईल, म्हणजे आपली वजाबाकी काय आली? 257. तिथेही अंकी वजाबाकी आपल्याला हातचा न घेता करता येते. 4 अंकी संख्येची वजाबाकी आता आपण करूयात. 4 अंकी संख्येची वजाबाकी, 4 मधून 1 गेला 3. आता मोठ्या संख्येतून लहान संख्या गेली, त्यामुळे आपण याच्यावरती खून करणार नाही. आता 8 मधून 9 जातात का? नाही, त्यावेळी आपण 9 मधून 8 घालवतो, त्यावेळेस काय करायचं 1, त्याच्यावरती काय करायचं आपल्याला जे वजाबाकी येईल त्याच्यावरती आपल्याला खून करायचे आहे. आता 9 मधून 2 गेले, ठीक आहे, तर किती आलं? 7. आता लहानातून मोठी संख्या जर जात नसेल तर आपण खून करतो. तर इथं 9तून 2 गेले तर इथं काय येणार, आपण इथं देणार का? नाही, तर आपल्याला इथं खून द्यायची नाही. आता 6मधून 8 जातात का? नाही. मग 8तून 6 घालवा, 8तून 6 गेला 2. ठीक आहे, आता इथे पण तुम्हाला अशी खून द्यावी लागेल. आता इथं पहा 3मधून 1 गेला असं म्हणता येईल का? नाही. 30मधून 1 गेला, 30मधून 1 गेल्यानंतर किती राहिले? 29. आणि त्याचबरोबर 70मधून 2 गेला, 70मधून 2 गेला म्हणजे काय येणार? 68. तर ही आली वजाबाकी. ठीक आहे, हातचा न घेता. आता इथे सुद्धा पहा 4मधून 9 जातात का? नाही. इथून सुरुवात करतो आपण. 7मधून 3 जातात, मग 7मधून 3 जातात म्हटल्यानंतर इथे काय येणार? 4. 8मधून पण 2 जातात, मग काय येईल या ठिकाणी? 6. 6मधून 8 जात नाहीत, 8मधून 6 घालवूया 2, इथे खून करूया तिथे. आणि 9तून 4 गेला 5, इथे सुद्धा आपल्याला खून करायची आहे. आता इथे सुरुवातीला 60मधून 2 घालवा, म्हणजे काय येणार आहे? 60मधून जर 2 घालवले आपण तर 58 येईल, आणि हा 4 आहे तसाच येईल, आणि हा 5 आहे तसा घ्या आणि रेष द्या. ठीक आहे, आता 80मधून 5 घालवा तर किती येणार आहे? 75. आणि ही 45 संख्या आहे तशीच लिहायची. म्हणजे अशा पद्धतीने ही वजाबाकी आलेली आहे. तर हातचा न घेता आपल्याला काही सेकंदामध्ये कितीही अंकी वजाबाकी करता येते. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, जे की नवीन नवीन ट्रिक्स आपण आपल्या व्हिडिओद्वारे देत आहोत. ओके, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.